कापूस हे असं होते मग.
हा.
ते शेवटच्या पाण्याने धिंगाणा झालाय.
मग ते सगळं फिका पडेल ना मग ते मग जरा फिका.
पडू द्या ना, लाल पडू द्या, पिवळा पडू द्या, पण
नंतर पाते कधी लागते मला मग नंतर पाते असा?
नंतर जानेवारी पासून. आता आता बघा, याला जेवढे काय बोंड लागले हे कधीचे आहेत?
ते वरचा पावसाचे.
वरच्या पावसाचे आहेत. हा, एवढे जरी बोंड तुम्ही लावले या पद्धतीमध्ये तरी खूप झालं ना. 20 क्विंटल जरी तुम्ही घेतो म्हटलं कोरडवाहू खूप झालं ना. 25 याच्यामध्ये.
नाही मग 20 नाही हो, आम्ही मला पाचही होती की नाही का
<clears throat>
हो, 20 क्विंटल.
<laughs> पाचही होती की नाही, आम्हाला परेशान व्हायला मी शेतकरी काय
हम्म,
आम्ही कंटाळलो कापसाला पहिले.
सांगा तुम्हाला.
हा,
आता आम्हाला तुम्हाला न्या, आम्ही तुम्ही येता येता की नाही, तुम्हाला न्याचा प्रयत्न होता आम्हाला.
बंद केले कापसा आम्ही लावून. हिंगोली जिल्हा डोंगरकडा कारखाना.
येतो ना, येतो ना. तुमची जमीन थोडी भारी आहे.
भारी जमीन आहे,
हा, तर तुम्ही,
जमीन लई भारी
जमीनला भारी चांगलं.
हा, जमीन भारीमध्ये बोंडसड जास्त येते.
हम्म.
वसपळ वसपळ.
आणि विशेष म्हणजे काय झालं, यावर्षी 6-7 महिने झाले तरी पाऊस चालूच आहे ना.
हो.
एवढा पाऊस कधी नाही झाला आणि शेवटच्या पाण्याने हे सगळं धिंगाण झाला कापूस.
पहिलं आमच्या गावात वसपळमध्ये पुरे शेतकरी कापसाचेच होते आणि कापूस 20 क्विंटल त्या काळात तुमची माहिती कोणाची माहिती दुकानदाराची माहिती नसताना 20 क्विंटल एकरी निघाले कापूस.
हम्म, हम्म, हम्म. हा,
आणि आजच्या काळाला 5 क्विंटल आलो आलो आम्ही.
4 किंवा 5 क्विंटल खूप.
त्याच वेळेस आम्ही मग 51 पर्यंत गेलो ना.
4-5 क्विंटल आलो. हा, आता आम्ही 5 क्विंटल आलो, 5 क्विंटल.
त्याच हो ना.
काही प्रयत्न करा, काहीच होईन झाले.
बरं, हे आता वरचे घाटर आपल्याला किडीले नाही व्हायसाठी काय फवारणी फवारणी?
हो, आहे ना ते ब्ल्यू कॉपर, स्ट्रेप्टोसायक्लिन, कस्टोडिया. पण या वातावरणामध्ये थोडं होते, पण समोर फडतळ येते चांगली. फडतळमध्ये सगळे बोंड फुटतील याच्या. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटेल फडतळ येते की नाही. तुम्ही काय करा, मे महिन्यामध्ये या, दुसरा प्लॉट आहे, ते तुम्हाला पूर्ण बोंड फुटलेले दिसतील.
हम्म.
फडतळमध्ये येते फक्त हे आता थंडीमुळं आणि वर्षा पावसामुळे याचा प्रादुर्भाव थोडा वाढते.
बरं आम्हाला आता.
शेवटचा जर पाऊस पडला नसता ना, तर याच्या आतापर्यंत 3 वेचण्या झाल्या असत्या.
हम्म.
पहिल्या 3 वेचण्यांमध्ये 15-20 क्विंटल निघला असता.
हो हो, निघाला असं, निघाला पहिल्याच का होत
हम्म.
नाही, पण हे आता वरची.
असं.